कधी कधी काय होतं, काही पदार्थ बनवताना आपल्याला असं वाटतं की मला हा पदार्थ करायला जमेल की नाही जमेल, आणि मात्र आपल्याला खायला मात्र आवडतो तर खूपच. तर त्यातीलच हा पदार्थ आहे खरवस. तर इथं मी खरवसाच्या ह्या वड्या केलेल्या आहेत. तर पहिल्यांदा याची दूध गाळून घेतलेले व्यवस्थित, नंतर त्याच्यामध्ये साखर टाकलेले. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, गोड आवडत असेल तर तुम्ही ते जास्तही ती वापरू शकता. नंतर त्याच्यामध्ये वेलची पूड टाकलेले, जिरेपूड टाकलेले आणि हळद टाकली ना कलर असा मस्त येतो आणि खायलाही छान वाटतं आपल्याला. आणि थोडंसं त्याच्यामध्ये मी मीठ टाकलेले. तर अगदीच 10 मिनिटात बनणारा हा पदार्थ आहे, तर तुम्ही तो नक्की करून बघा. आता बघा अशा प्रकारे मी एका डब्याचं झाकण घेतलेले आणि त्याच्यामध्ये सर्व मिश्रण असं ओतून घेतलेलं आहे. त्याला फक्त आपण 10 मिनिट अशी वाफ येऊन देणार आहे आणि 10 मिनिटात अगदीच हा पटकन आपला पदार्थ असा बनणार आहे. तर आपले व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर बघा हा अगदी केकसारखा असा छान असा फुललेला आहे आणि थंड झाल्यानंतर आपण याच्या वड्या पाडून घेणार आहे. तर एकदा तुम्ही नक्कीच अशा प्रकारे हा पदार्थ बनवून बघा आणि आवडलं तर मला कमेंट करून सांगा. आणि चीक दुधामध्ये ना असं भरपूर असे जीवनसत्व असतात, म्हणजे पचायला जरासं ते जड असतं, पण आपण जर प्रमाणात खाल्लं तर आपल्या आरोग्यासाठी नक्कीच ते गुणकारी असं आहे. तर नक्कीच एकदा खरवस तुम्ही करून बघा. जिरेपूड टाकल्यामुळे ना त्याला अशी वेगळीच अशी चव येते. तर काही लोक वेलची पूड टाकतात, पण याच्यामध्ये मी जिरेपूड टाकलेले, कारण माझ्या आईने मी याच्यामध्ये जिरेपूड टाकायचे. आणि बघा कलर पण छान आला आहे आणि दिसते पण अगदीच मस्त अशी मऊ अशी वडी बनलेली आहे.